तर मित्रांनो, आमचा युट्यूबर आता आम्हाला काहीतरी खायला चारतो म्हणते. आता ह्याचं 100-500 रुपये तर नाही, पण 10-20 रुपये तर तरी चालेल. विचारायला काय पाहिजे, ह्यांना ऑर्डर दिलेली आहे भेळची. काय कॅमेरामॅन काय म्हणतोय, काय पाहिजे कॅमेरामॅन?
तर मित्रांनो, मी जरा इथे बसतो मित्रांनो.
तर आता कॅमेरामॅन म्हणतोय मला काहीतरी गार प्यायचं 90 मिनिटे. काय थंड नसलं तर ह्याला गरम तरी करून द्या.
पाणी,
काय पाहिजे?
Sprite, Thums Up, Tiger.
आहे का Sprite? कितला स्प्राईट?
तर कॅमेरामॅन म्हणतोय स्प्राईट कितला आहे
पिंक 20 ला आहे का? 20 ला आहे का? बेस्ट
बनायला चालू आहे. भेळ बनायला दाखवतो तुम्हाला 2 मिनिट. तर भेळ बनायला चालू आहे. तर मामा भेळची प्लेट कितला लावली? 25 रुपयाला भेळची प्लेट, एकदम कडक असं आहे. ठिकाण सांगा कुठे यायचं. हा काही पेट्रोल पंप इथं दिसतंय, त्या बरोबर समोर या. आम्ही भेव खायलेलं या.
घर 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 घर.
तर बघू शकता मित्रांनो, भेळ आलेली आहे, तडाखेबाज अशी भेळ आलेली आहे. तर बघू शकता भेळ. नंबर एक अशी भेळ होती. मामाने अतिशय सुंदर भेळ केली आहे. त्यांना जाताना आपण काय तर या आपण ह्यांना काहीतरी बोलू. तर नंबर एक अशी भेळ केली तुम्ही, नंतर अजून आम्ही भेट देऊ. मित्रांनो, तुम्हाला भेळ खायची असेल तर या इकडं महालक्ष्मी पाणीपुरी पेट्रोल पंपाच्या समोर. तर चला ते नंतर गाठ देऊ. हा काही पैसे.
तर मित्रांनो, त्याला रस्ता जरा खराब आहे मित्रांनो.
आणि आमचा पण ब्लॉग तर त्यापेक्षा खराब.
बघा मित्रांनो, बघू शकताय मित्रांनो, रस्ता लय खराब आहे म्हणून मित्रांनो आम्ही जरा चलत जातो मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकताय
चला, आणि गाडीवाला आहे जरा ते पुढे जातो मित्रांनो.
मी गाडी कॅमेरामॅन जरा हुशार दिसतोय मला, आपोआप उतरला.
शकता मित्रांनो, आपण आता श्री गुप्त सिद्धेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत. पुरातन काळातलं मंदिर आहे आणि याच्यामध्ये जायला दरवाजा खूप लहान आहे. असं सरळ जाता येणार नाही, असं वाकून जावं लागणार आहे आपल्याला.
आणि आतमध्ये पूजा चालू आहे, तर आपण ती पूजा न थांबवता जाणार. तर बघू शकता आतमध्ये महादेवाची पूजा चालू आहे. तर आपण लांबूनच बघूया वर. तरी चला मध्ये जाऊया.
शिवाय सब दुख काटो हमारा, ओ भोला सब दुख काटो हमारा. शिव शंकर जपु तेरी माला, भोले बाबा जपु तेरी माला, भोला सब ओ भोला सब दुख काटो हमारा. शंभो शंकरा हर हर महादेव पार्वती पते शिवा.
महादेव. युट्यूबवर आम्ही व्हिडिओ करतो देवाचे, मग ते
कशी आहे अवस्था?
हा बघितलं. पण हे कशाच आहे, काय नाही ते
काय करायचं? त्यांच्या आईची ही आहे समाधी.
कोणाचं?
त्या पुजारी नाही का ते तिथलं पुजारी, त्याच्या आईची समाधी, ती वडिलाची
हा हा समाधी घेतली होती काय तर?
समाधी व्हायला नाही समाधी
पण बांधलेले. हा
तुम्हाला काय मंदिराबद्दल माहित आहे का म्हणजे?
हे काय फार म्हणजे पुराण वस्तू काळातलं आलेलं हे मंदिर आहे. राम आले होते वनवासाला असताना, राम आलेले आणि हे गुप्त होते, काय गुप्त सिद्धेश्वर मंदिर.
हा हा
ते रामाने त्यांना या म्हणून सांगितलं, त्यांनी स्थापन केली ही पिंड रामाने.
हा हा
ह्याच्या शिवरात्रीच्या महिन्यामध्ये आम्ही बायका बायका इथं मंडप घालून सप्ताह बसवतो आम्ही.
हा
हा सप्ताह असतो आमचा बायका बायकांचा.
हा
शिवलीला अमृत वाचतो 7 दिवस.
तुमचे तुम्ही करता का?
हो, आम्ही आमचं सगळं जमा करायचं आणि प्रसाद पण करतो.
हा.
मंदिर बांधायला लागते. बुद्धी देणारा तेच आहे शेवटी, आम्ही त्यांनाच म्हणत असतो तुम्हीच बुद्धी द्या कुणाला तरी.
तुम्ही कुठल्या गावचे?
देवाचं महत्व वाटतंय, गावातल्या लोकांना काही वाटत नाही त्याचं. त्यांचं गाव आहे पण नुसते जंत येतं.
<laughs>
हे छोट्या छोट्या कमानी सुद्धा पहा किती बारीक कोरीव काम केलेले आहे. त्याच्यावर सुद्धा कसं कोरीव काम केलेलं आहे का?
हा
कधी मिळेल का पुन्हा?
हा.
आताच्या काळात.
हे काय कशी डिझाईन काढली, किती छान आहे.
हा.
आता खूप.
बोल होतं म्हणलेलं मी.
चला मित्रांनो, आता आपण चाललोय जैन मंदिराकडं. आपण आता त्रिविक्रम मंदिर बघितलं, सिद्धेश्वर मंदिर बघितलं महादेवाचं, एकदम पुरातन काळातलं. आता आपण चाललोय जैन मंदिराकडं. जैन मंदिराकडं गेल्यावर तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवतो. जैन मंदिराच्या गेटमध्ये आपण एंटर झालेलो आहोत. बघू शकता मित्रांनो, ही एकदम जुन्या काळातलं जैन मंदिर आहे. जैन मंदिराच्या बाहेर तर बघू शकता मित्रांनो, ही आहे जैन मंदिरातली मूर्ती. ही आहे आपल्या तेरमधलं जैन मंदिर. बघू शकता हे कोरीव काम किती सुंदर आहे. खूप जुनं मंदिर. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर मूर्ती आहे. बघू शकता मित्रांनो, जुन्या मूर्त्या.
तर बघू शकता बुद्धाच्या मूर्त्या दिसू लागल्या.
बघू शकता इकडे पण जुन्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं कोरीवकाम झालेलं आहे या मूर्त्याचं. बघू शकता मित्रांनो.
बघा मित्रांनो, आता आपण जैन मंदिराजवळच्या बाहेर उभारलेलो आहोत. आपण जैन मंदिरामध्ये जाऊन आलो.
जैन मंदिरामधले आपण वेगवेगळ्या मूर्त्या पण बघितल्या.
मध्ये सगळ्या दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत. एकदम भारी काम झाले आहे मूर्तीचं, एकदम भारी कोरलेल्या मूर्ती आहेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण त्रिविक्रम मंदिर बघितलं, श्रीगुप्त सिद्धेश्वर मंदिर बघितलं आणि जैन मंदिर बघितलं. तर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.